राज्यात क्रीडा क्षेत्राच्या विकासावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भर देणार. खेळ, खेळाडूवृत्ती आणि पोलीस दलाचं मनोबल यांचा परस्पर संबंध असल्यानं राज्यात क्रीडा क्षेत्राच्या विकासावर भर देण्यात येत आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. नाशिकच्या महाराष्ट्र पोलीस प्रशिक्षण प्रबोधिनी इथं 34व्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. आजच्या डिजिटल युगात गुन्हेगारीचं स्वरूप बदलत आहे. या बदलत्या गुन्हेगारीला आळा घालून सायबर सुरक्षित बनवण्याकरिता अत्याधुनिक तंत्रज्ञान, कुशल मनुष्यबळ आणि इतर साधनांनी परिपूर्ण असा प्रकल्पाची आखणी करण्यात येत आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. राज्यात सायबर गुन्ह्यासाठी विविध अत्याधुनिक सोयी सुविधा असलेला 837 कोटीचा सायबर सुरक्षा प्रकल्प निर्माण करण्याचं उद्दिष्ट आहे. या प्रकल्पात राज्यातली सर्व सायबर पोलीस ठाणी जोडण्यात येणार आहे. तसंच सतत कार्यरत असणाऱ्या कॉल सेंटरवर, दूरध्वनी, मोबाईल ॲपवर किंवा पोर्टलवर सायबर गुन्ह्याविषयी तक्रार नोंदवता येईल आणि त्यांची तात्काळ दखल घेतली जाईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले.